चला आता आरतीला जायचंय आपल्याला. आता प्रत्येकाच्या घरी आरती करून आम्ही चाललेलो आहे पुढच्या घरी आरती करायला. या ठिकाणी आता आम्ही पुढे जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्वांच्या इथे आळीपाळीने आरती करतोच, याही वर्षी आरती करतोय आम्ही. मुलांच्या मुलांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद दिसत आहे. हसता खेळता सर्व घरची आरती करून आता आम्ही पुढे निघालो आहे. एक आरती राहिलेली आहे आता आमची.
एक ना दोन.
हा मित्र म्हणतोय दोन आरत्या राहिलेल्या आहेत. बरोबर, दोन आरत्या. ओके. या ठिकाणी आमच्या वहिनी येतात पाठीमागून, मगाशी सांडल्या खडकावरती. या या, थांबलोय तुमच्यासाठी आम्ही, या. चल. मगाशी खडकावर बार केला त्यांनी. सगळेजण आता पुढे चाललेत. दिसला पाहिजे तुम्ही.
घरी बसले नाही.
चला पटकन, आरतीला उशीर होतोय, चला चला. आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे हा. आणि अशा प्रकारे आम्ही आता आरती पूर्ण करणार आहे. सगळेजण आता पुढे गेलेले आहेत. आमच्या वहिनी हसतात आहे. ए पडू नका रे कोणी. मोठ्याने मोठ्याने ganpati bappa मंगल मूर्ती.
अरे काय काय
गणपती.
नंतर नाही नाही Ganpati bappa मंगलमूर्ती वक्रतुंड
मोरया.
कर्पूर
सदा वसंतं भवं भवानी सहितं नमामि.
देव देव जय देव जय देव
देव माझे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडतो आता संकट देवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवंदे जय देव जय देव त्रिभुवनी माता. सुवर्णाची जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, कुमारी वल्लेवा राईच्या वल्लेवा जय देव जय देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा गणपती आला, माझा गणपती आला. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज अम्मा दसरा सुखवारी, विठोबाचे राज अम्मा दसरा सुखवारी. विष्णुराज रामा बाजूराज रामा शिवे भावे ओवारी, शिवे भावे ओवारी. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. जनकाचे ताटकरी गोपी कनारी गोपी कनारी, नारद तुंबर हो श्याम गायन करी गायन करी, आरती ज्ञानराजा. प्रगट गुण बोले ब्रह्माची ब्रह्माची राम जनार्दनी साई मस्तक ठेविले मस्तक ठेविले, आरती ज्ञानराजा. कैवल्य देवा कैवल्य देवा, देवकी साधू संत म्हणून माझा आरती ज्ञानराजा. आरती ज्ञानराजा. जागवे जागयात पाषाण चालिले पाषाण चालिले, ऐसे तुकोबाचे उंची रचिले उंची रचिले, आरती तुकारामा. मोरया रे बाप्पा मोरया रे, Ganpati Bappa मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उभे शिवनमो गुणवंता म्हणता रघुनायका मार्गेश. जय जय समर्थ. कैलासी राणा शिवचंद्र मोली भवींद्र माता मुक्ती जाई. कारुण सिंधू भवदुपारी तुझवीन शंभो मधुकोन जाई. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गणाधीश दोषीश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ तत्वार वाचा नमो पंचानंद उडाला उडाला पक्षी उडाला समुद्र सोडून लंकेशी गेला. लंकेशी जाऊन सीता शोध गेला. नमस्कार माझा या मारुतीला. गणाधीश दोषीश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ तत्वार वाचा नमो पंचानंद या राघवा. आणि तापे तापलो रामराया देवराला देवसी मोहमाया. कंजबल माझे धावरे धावाता तुझे होतो पावरे पावाता. जय जय रघुवीर समर्थ.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
थांबे शंकर.
पोर आलं ना. अरे ना पोराच्या वेळा नका ठो नका कर. हा देवा ना नका ठो पोराला काय जातो.
ए इथे पाहिले इकडे दे.
ए सर्वांनी प्रसाद घेऊन जा रे.
ए थांबा बुवा, गुरु दे पाहिजे
ए बाबू ए जमतं की पाहिजे दादा?
ए डबल डबल कोणी घेऊ नका.
ए, तू- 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 ए, थांबा, थांबा, थांबा. ए, ए, दोन दोन बॅग आहेत.
काय आता?
हा येतो येतो.
व्हिडिओ करतो तू.
सगळेजण आता आपल्या घरी गेलेले आहेत.